नमस्कार पाटील.
नमस्कार सर.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव रंगनाथ सूर्यवंशी. तळणी येथील शेतकरी असून.
हां, आपल्या लोटू फर्ट कंपनीचं तुम्ही सक्षम एकरी 3 किलो आणि मॅग्रीन 500 ml एकरी हे वापरलं होतं. तर ह्या वापरण्यामुळं तुमचा काय फायदा झाला?
आमचा हे फायदा झाला की सर, आता हे पाहू शकता, याच्यामध्ये नंबर एक अशा चांगल्या क्वालिटीचं हळद आपल्याला दिसत आहे आणि फुटवे म्हणजे ते जे शेंग आहे चांगल्या प्रकारे दिसत आहे.
हं, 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 हं. हं, हं, हं. बरं.
हां, आणि कलर फिलर बी व्यवस्थित आहे हळदीचा, कुठं काही डॅमेज नाही.
हं, हं. तुम्ही पाहू तर शकता शेतकरी बांधवांनो, मॅग्रीन आणि सक्षममुळं कशी वाढ जबरदस्त झालेली आहे. तर तुम्हाला कसं वाटलं प्रोडक्ट?
अतिशय चांगला, आम्हाला तर याच्यापासून चांगला रिझल्ट मिळालेला आहे.
हं, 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 हं.
आणि आता
आणि दुसऱ्या शेतकऱ्यांना काय सांगाल, कसं आहे प्रोडक्ट?
एकदा वापरून पहा, एकदम चांगल्या क्वालिटीचं आपलं चांगला रिझल्ट भेटत आहे आम्हाला.
हां. आणि
तरी आम्हाला एवढं सांगू शकतो की सांगतो की वापरून घ्या, चांगलं आहे.
ठीक ठीक आहे. धन्यवाद पाटील वापरल्याबद्दल.